ग्रामीण न्यूज चोवीस तास.
मुरबाड तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय येथे डायलिसिस सेंटर सुरू. मुरबाड तालुक्यातील अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त असे पाच बेडचे डायलिसिस शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केले. या डायलिसिस सेंटर किडनी तज्ज्ञ डॉक्टर अनिकेत उपस्थित होते. Doctor Sangram Dane, P S C Murbad यांनी या डायलिसिस सेंटरबद्दल माहिती दिली. एका वेळी पाच रुग्णांना सहज उपचार घेणे शक्य होईल. या डायलिसिस सेंटरमुळे रुग्णांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच बघितले तर या मुरबाडमध्ये हे अतिशय दुर्गम आणि आदिवासी भागातील ठिकाण असल्याने या ठिकाणावरून रुग्णांना इतर दूर भागात जावे लागते. मात्र मुरबाडमध्येच हे डायलिसिस सेंटर उभा राहिल्यामुळे रुग्णांची होणारी हेळसांड पूर्णपणे थांबणार आहे. या डायलिसिस सेंटरमध्ये पूर्णपणे मोफत उपचार होणार असून या विनामूल्य सेवेचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असे आवाहन रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संग्राम डांगे यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून किडनी तज्ज्ञ doctor Aniket, doctor Jagannath, doctor Sangram Dange, Sunil Vishwakarma, सहाय्यक अधीक्षक माणिक गायकवाड, परिसेविका जयश्री चौधरी तसेच रुग्णालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
अ, ग्रामीण रुग्णालय मुरबाड येथे महाराष्ट्र शासन व H L L life care limited या दोन संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आपल्या ठिकाणी ह्या ठिकाणी डायलिसिस सेंटरची सुरुवात झालेली आहे आणि हे डायलिसिस सेंटर अत्यंत अत्याधुनिक अशा डोरा सिक्स थाउजंड एच डी या कंपनीचे आपल्याकडे पाच मशीन्स प्राप्त झालेले आहेत. एका मशीनवर साधारणतः दिवसाला तीन ते चार पेशंट्स गुणिले पाच म्हणजे एकंदरीत आपल्याला दिवसाला वीस डायलिसिस रुग्णावर ह्या ठिकाणी एकाच ठिकाणी पूर्णपणे मोफत सेवा आपल्याला देण्यात येईल. हे सर्व कार्य करण्यासाठी माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार सरांनी अत्यंत मोलाचे मार्गदर्शन दिलेले आहे आणि त्यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आल्यानंतर ह्या सेवा ह्या ठिकाणी twenty four into seven into three sixty five days पूर्ण वर्षभर चालू राहतील. ज्या ह्या पेशंटच्या उपचारासाठी ह्या ठिकाणी किडनी विकार तज्ज्ञ हे ऑन कॉल भेटीसाठी उपलब्ध असतील, कारण हे सुपर स्पेशालिस्ट आहेत, हे डेली अवेलेबल असणार नाहीत. त्यानंतर ह्या मशीन चालवण्यासाठी डायलिसिस टेक्निशियन आपल्याकडे अवेलेबल आहे, आपल्याकडे स्टाफ नर्स अवेलेबल आहे, त्यांचा क्लिनिंग स्टाफ, त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आपल्या प्रिमायसेस मधला एक सेपरेट वॉर्ड आम्ही एमओयू करून त्यांच्या त्यांना हस्तांतर केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांची जी कार्यवाही ही पूर्ण चालू असणार आहे.
या व्यतिरिक्त मी तुम्हाला अजून एक नवीन अपडेट मला द्यायचे की आपल्याकडे स्वच्छतेसंदर्भात वारंवार तक्रारी व्हायच्या अख्ख्या महाराष्ट्रात किंवा ज्या ठिकाणी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी, त्यावर शासनाने बी एस ए कॉर्पोरेशन या कंपनीसोबत गव्हर्नमेंटने सामंजस्य करार केलेला आहे आणि त्या करारानुसार त्यांचे सफाई सर्व्हिसेस ज्या आहेत त्या टोटल आम्ही आउटसोर्स केलेल्या आहेत, जेणेकरून त्यांची सर्व कर्मचाऱ्यांची टीम ज्या पद्धतीने आपण बीव्हीजीचे लोक बघतो स्टेशनवर, एअरपोर्टवर किंवा हे, तर त्या पद्धतीनं प्रोफेशनल क्लिनिंग ह्या ठिकाणी रुग्णालयाच्या अंतर्गत आणि परिसरात ह्या गोष्टीची सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळं भविष्यामध्ये ह्या ठिकाणी स्वच्छतेविषयी जे आजपर्यंत जे प्रॉब्लेम्स यायचे, आपण जे फेस करायचो, ह्या गोष्टी या पूर्णपणे ह्याला आळा बसेल.
Gramin news twenty four Murbad.